नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Pune शहर शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते, परंतु अलीकडे जमिनीच्या वादातून कोयते काढून मारण्याचे प्रकार अनेक घडले आहेत. याचप्रमाणे 7 ते 8 जण कोयते घेऊन गल्लोगल्ली आणि कॉलनीमध्ये फिरून दहशत माजवतानाचे व्हिडिओ हे सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहे. पोलिसांनीही त्याच्यावर कडक कारवाई केली. पुण्यातील कोयता गँग प्रसिद्धीच्या झोतात आल्यानंतर युवा वर्ग त्याकडे आकर्षित होऊ लागले आहे. पोलिसांनीही वेळोवेळी अशांवर कडक कारवाई करत असे प्रकार पुन्हा घडू नये यासाठी खबरदारी घेतली आहे. कोयत्याने हल्ला करत एकाच केले ठार. आता हे लोण सोलापुरातही वाढत चालले आहे. 2 दिवसांपूर्वी उत्तर कसबा येथील आप्पा उर्फ खंडू बर्वे यांच्यावर जमिनीच्या वादातून 8 ते 10 जणांनी मिळून कोयत्याने हल्ला करत जबर मारहाण केली. त्यात ते गंभीर जखमी झाले होते. अखेर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कोयता काढून दहशत माजवणे, वार करणे, हल्ला करणे असे अनेक प्रकार सोलापुरात देखील वाढताना पाहावयास मिळत आहेत. सोलापुरात देखील कोयता गँग तयार होऊन दहशत माजवते का, अशी चर्चा सोलापुरात रंगू लागली आहे. कोयता काढून दहशत दुसरी घटना मराठी वस्ती शिवगंगा मंदिर येथील काशी कापडी गल्ली येथे काल रात्री अशा प्रकारे युवकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यातून भांडणाचे स्वरूप वाढत गेले आणि अखेर एकाने कोयता बाहेर काढला. कोयता काढत समोरच्यांवर अंगावर धावून जाण्याचा कोयता काढून दहशत दुसरी घटना मराठा वस्ती शिवगंगा मंदिर येथील काशी कापडी गल्ली येथे काल रात्री अशा प्रकारे युवकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यातून भांडणाचे स्वरूप वाढत गेले आणि अखेर एकाने कोयता बाहेर काढला. कोयता काढत समोरच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न देखील झाला, परंतु स्थानिक युवकांनी मध्यस्थी करत हा वाद वाढू दिला नाही. यात भाजप युवा मोर्चा ओबीसी आघाडी शहराध्यक्ष बालाजी सुरेश भिंगारे आणि अजून एक जखमी झाले आहेत. उपचार तेजस्विनी हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. जखमींच्या हातात हाड तुटले असून पुढील उपचार सुरू आहे. सर्व प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आता याच्यावर कोणती कारवाई होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कोयता काढून मारहाण करणे हे असे वाढत गेले तर आगामी काळात कोयता गँग सोलापुरात तयार होईल आणि सर्वसामान्य राहणीमानात त्यांचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुंडांचे कर्दनकाळ म्हणून ओळखणारे सोलापूर पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी वेळीच अशा घटनेत लक्ष घालून कोयता काढणारे आणि मारहाण करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. आगामी काळात अशा घटना कुणाकडून पुन्हा घडू नये यासाठी पावले उचलावीत, अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली आहे.